हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ताईंनो, आज होता रविवार आणि रविवारी माझ्या घरी नेहमी इव्हनिंगला जो काही भाजीपाला असते ना तो येते, पण योगायोगाने सुट्टीचा दिवस आणि यांची duty हे ठरलेलीच असते. माहीत नाही कुठला योग जुळून येत आहे. तर आता भरपूर दिवस झाले, म्हणजे एकही असा संडे जात नाही की सुट्टीचा दिवस आहे आणि त्या दिवशी हे घरी आहे. इवन मी आज व्हॉइस ओव्हर देत आहे तर आज त्यांना सुट्टी आहे, पण कालच्या दिवशी सुट्टी खरंच गरजेची असते, कारण मुलांनासुद्धा सुट्टीचे दिवस असते आणि सोबतच यांनासुद्धा पाहिजे असते, कारण मग ते थोडंसं कसं सगळं फॅमिली टाईम जो असतो ना तो एक आपण एन्जॉय करू शकतो. नाहीतर आज जसं आहे तर स्मितू घरी आहे, पण बाकी दिवशी जर आता राखी वगैरे नसती तर स्मितूसुद्धा घरी नसता. तर असं असते. आणि पोलीसवाल्यांची ती लाईफच तशी आहे की उठलं सुटलं कधीही अर्ध्या रात्री उठून ड्युटीवर जा. त्याच्यामुळे ना भाजीपाला जो आहे तो यांनी सकाळीच घेऊन आले, कारण duty जर इथल्या इथे असली तर काही प्रॉब्लेम नसते, पण बाहेर जरी एक दिवसासाठी म्हटलं ना तर त्या दिवसाचे दोन ते तीन दिवस कधी होईल हे सांगता येत नाही. पण वापस आले, म्हटलं रक्षाबंधन कसं होते काय होते माहिती नाही, पण आले रिटर्न संध्याकाळीच डायरेक्ट साडे अकरा वाजता, अकरा बारा वाजताच्या दरम्यान असे आले होते. तर इथे सगळं जे काही भाजीपाला आहे ना तो मी लावून घेतला आणि मला ना जेव्हाचा तेव्हा भाजीपाला लावला की बरं वाटते. मागच्या सोमवारी मी भाजीपाला तशीच पिशवी ठेवली ना तर खूप उशीर झाला होता. मागच्या आठवड्यात पण ना बाजार काही आणताच नव्हता आला, जो भाजीपाला मार्केट असते संडेला, त्याच्यामुळे मग सोमवार या दिवशी आणलं होतं. म्हटलं आजही तसं झालं तर मग ना दिवस उपवासाचा दिवस पूर्ण कामात गेल्यासारखा होते. कितीही नाही म्हटलं तरी आपण जर भाजीपाला लावतो ना तर अर्धा तास तरी त्या भाजीपाला लावायला ठेवावंच लागते. पण इथे आता सकाळची वेळ होती, गडबडीत पटापट करून घेतलं. यांनीसुद्धा पिशवी आणली, रिचवली आणि मग ते साईडला वगैरे करून ठेवलं. त्यांना माहीत आहे मी पुसल्याशिवाय काही फ्रीजमध्ये ठेवत नाही, म्हणून म्हटलं की माझ्या पोळ्या बाकी आहे तोपर्यंत ना तुम्ही तेवढं काम करून द्या. त्यांनी छान असं सेपरेट सेपरेट केलं आणि नंतर मी पटकन असं फ्रीजमध्ये माझ्या पद्धतीने ठेवून दिलं. तर इथे ना आज भाजीपाला नव्हता घरी, त्याच्यामुळे फोडणीचं वरणच बनवलं साधं सिंपल. अचानक फोन आला की बारा वाजता दोन वाजता असं काहीतरी लोकेशन होतं, पण दहालाच जावं लागेल असं त्यांना फोन आला तर मग म्हणून गडबडीत ते गेले आणि मग पटलं पटकन वरण भाताचं कुकर लावते आणि तेच मग दाल तडका जो असतो आपला फोडणीचं वरण ते बनवून घेतलं साधं सिंपल. तसेही गडबडीत जायचं म्हटलं की जास्त पोटभर जेवण होत नाही आणि कसं आहे, घरून जाणारा व्यक्ती जर नाश्ता करण्यापेक्षा दोन पोळ्या खाऊन जाईल ना तर मग आपल्यालासुद्धा समाधान वाटते की नाही जेवण करून गेले म्हणून. मग वाटल्यास तिकडे दुपारी वाट लागली भूक तर विकतचं घेऊन खाऊ शकते किंवा मग ड्युट्या अशा असते की व्ही आय पी सिक्युरिटीमध्ये असल्यामुळे तर तिथेसुद्धा त्यांचा होतात नाश्ता पाण्याची सोय, तर टेन्शन राहत नाही. एक आपल्या नजरेसमोर जर खाऊन पिऊन गेले तर एक वेगळंच वाटत असते आपल्यालासुद्धा. म्हणून मग गडबडीत फोडणीचं वरण भात पोळ्या असा स्वयंपाक केला, सोबतच भाजीपालासुद्धा लावून घेतला आणि त्यानंतर मी करत आहे आपल्या गॅस ओट्याची क्लिनिंग. हे क्लिनिंग इकडे त्यांची आंघोळ वगैरे चालू आहे. म्हटलं आपलं थांबण्यात काही राम नाही आहे, कारण सुट्टीचा दिवस जरी असला ना तर जास्त वेळ होते आणि स्मितू तर गायबच आहे, तो अजून पण घरी यायचा आहे तर त्याची आंघोळसुद्धा बाकी राहणार, म्हणून मग ना त्याच्या मागे थोडंसं लागावं लागते. सुट्टीच्या दिवशी खूप डोकं दुखवतो तो. तर रिधू घरी असल्यामुळे रिधूचं पप्पासोबत त्यांचं आटपून गेलं आंघोळ पाण्याचं आणि इथे मी पटापट झाडझूड करून घेतली. ओटा साफ झाला ना तर झाडाला बरं वाटते. बाथरूममध्ये यांच्या आंघोळी सुरू होत्या, म्हटलं घर पूर्ण रिकामं आहे, पटापट झाडलं की एक स्वच्छतासुद्धा वाटते आणि मग जेवायला त्यांना बरं होईल, म्हणून मग पटकन असं झाडून घेतलं, वाटल्यास नंतर पुसलं. आणि ना आज समोरच्या रूमपासून मागच्या रूमकडे मी झाडत आणलं, कारण समोरची रूम क्लीन होती आणि किचनमध्ये खूप सारा पसारा झालेला होता. तर इथे बघू शकता रिधूची आंघोळ झालेली आहे, पप्पासोबत झाडून होतपर्यंत यांचं सगळं आटोपलं, फ्रेश होणं वगैरे. म्हणून मग हे म्हणत होते की तुला थोडासा वेळ असेल तर याची तयारी कर, नाही तर देतो मी करून, कारण बराच वेळ बाकी होता इथे पण पुन्हा दहाच्या जागी अकराला गेले तरी चालणार होतं म्हणून. तर म्हटलं नाही मीच करून देतो. आणि बघा इथे रिधू किती त्रास देते खरंच, त्याला तयारी म्हटलं ना की अजिबातच एका जागेवर राहत नाही. मग वाटल्यास येऊन आपल्याजवळ चिपकतो, पण तयारी करताना त्याचं एक not naughty boy कसं असतो, एक नौटंकीपणा, तसं त्याचं चालू असते की खूप त्रास द्यायचा, सतवायचं किंवा आपल्यालाच कंगवा फेकून मारायचा. ह्या ज्या गोष्टी आहे ना कधी कधी खूप डोकं दुखते, पण कधी कधी जेव्हा दादा घरी नाही राहत ना तेव्हा ह्याच गोष्टीमुळे माझा जो टाइमपास आहे तो परिपूर्ण होते. इकडे तिकडे बायकांमध्ये बसायची बसायचीच तर सवय नाहीच आहे, पण बसायची गरजसुद्धा पडत नाही. एवढं माझं माझं जे काही आहे ते घरातल्या घरात सगळा वेळ जो आहे तो निघून जातो. आणि कितीही इच्छुक बायका जरी असेल ना की मला जायचं आहे बसायचं आहे, पण ज्यांच्या घरी दोन लेकरं असते ना त्यांना वेळच मिळत नाही, लेकरांमध्येच आपला जो वेळ आहे तो चालला जातो. तर पॅन्ट रिधू आता लावायला शिकलेला आहे, त्याच्यामुळे त्याने मागच्या साईडचं पुढच्या साईडला, पुढच्या साईडचं मागच्या साईडला केलं आणि काढायलासुद्धा तयार नव्हता. तर म्हटलं असू द्या, सॉफ्टच आहे, थोड्या वेळात आणखी खराब वगैरे करतेच तो, इथे तिथे खाली बसते, सू करायचं असेल तर सांगतो, पण ना इथे तिथे बसण्यातच त्याचा पॅन्ट जो आहे तो खराब दिसते. आणि मुलांचे जास्त कपडे जर खराब खराब लावून ठेवले ना तर ते मुलंसुद्धा असे मग कसे आळसल्यासारखे दिसायला वाटते, म्हणून मी सतत सतत त्यांचे कपडेसुद्धा बदलवत राहते. इवन स्मितूचे सुद्धा तशीच करायची. जोपर्यंत तो स्कूलमध्ये जात होता ना, जात नव्हता, घरी राहायचा, तेव्हापर्यंत त्याचे जे कपडे आहेत ते मी छान असे मस्त बदलवून देत राहायचे. आणि आपण जर असं ठेवलं ना, खरंच आपल्या लेकरांनासुद्धा कोणी कौतुकाने जवळ घेते. नाही तर तुम्ही बघतच असेल कुठं कॉलनीमध्ये आजूबाजूला की एखादी शेंबडं लेकरू असेल किंवा मग त्याचे कपडे नीट नसेल तर त्यांचं लाडसुद्धा कोणी करत नाही. शेवटी लेकरांची तर किळस करायला नाही पाहिजे, पण ते असते की आपण जर व्यवस्थित टॉपटीप ठेवलं तर कोणीही त्यांचं लाड वगैरे करते. म्हणून आपलं छान ठेवणं हे आपल्यावर दिसून पडते की याची मम्मी कशी असेल वगैरे, म्हणून मग ते व्यवस्थित ठेवलंच पाहिजे आपण. तर इथे माझा पोछा वगैरे लावून झाला आणि लगेचच म्हटलं निरम्याचं एका पाणी होतं, काल देवाचे कपडे मी भिजू घातले आणि तसेच राहून गेले, मागच्या साईडला होते ते गोट्यावर तसेच राहिले, तेच पाणी होतं. त्यांनी छान वाया जाण्यापेक्षा म्हटलं याच्यातनी मस्त जो मोप आहे तो धुवून काढते. छान धुवून घेतला, कपडे जे आहेत ते भिजू घातले, भांडे धुवतच होती तर यांची तयारी झाली. म्हटले दरवाजा लावून घे. मी म्हटलं तोपर्यंत तुम्ही स्मितूला पाठवा, म्हणजे तो येईल तरी, नाही तर मग माझ्या मागे ते डोकेदुखी असते. कारण सुट्टीचा दिवस म्हटला ना की गेला तर येतच नाही अजिबात, जोपर्यंत बोलवत नाही ना तोपर्यंत त्याचं कामच नसते की यायचं आपण. म्हणजे एक इरिस्पॉन्सिबल कसं असते ना एखादी लेकरू, तसं ते आहे. एखादी बाजूबाजूचे मी मुलं बघते ना, दहा पंधरा मिनटं, अर्धा तास, एक तास खूप झालं येऊन जातात, पण हा तसा नाही आहे. आठला गेला, बाराला आला, मस्त मार खाल्ला याने आज, खूप दिवसातून मार खाल्ला. आणि बघू शकता तुम्ही त्याचा अवतार कसा आहे. तर पॅन्ट वगैरे आज अजिबात पाऊस नव्हता तरी मस्त ओला होता पूर्ण. कुठं खेळत होता, काय खेळत होता माहिती नाही, पण असतेच. आणि पावसाचं वातावरण म्हटलं की आपल्यालासुद्धा भीती वाटते, त्याच्यामुळे ना थोडंसं लक्ष ठेवत राहावं लागते. आला होता अधामधात घरी दहा वाजता, थोडंसं नाश्ता कर म्हटलं तरी त्याला वेळ काही पुरला नाही. पण असं आता बालपण आहे, आपणही त्यांना किती प्रेशराईज करणार आहे. शेवटी मारल्यावर मग मलाच पस्तावा वाटते की मग पप्पा नाही आहे घरी, मग ते फालतू लेकरू जे आहे ते कोमेजून एका कोपऱ्यात बसून राहते. झोप म्हटलं झोपते, जेव म्हटलं जेवते. एकदम आपल्याच घरातलं वातावरण जे आहे ते चेंज होऊन जाते, पण कुठंतरी ना मग आपल्याही डोक्याला मनस्ताप होत राहतो. तर असो, आता इथे मी डायरेक्ट भेटत आहे तुम्हाला संध्याकाळी. संध्याकाळी कपडे जे आहे ना ते भर पावसा उन्हात पाऊस लागलेला होता, जसं पूर्ण सूर्य होता पण ढगं असे गडगडत होते आणि पाऊससुद्धा खूप होता. म्हणून म्हटलं चला आतमधल्या साईडलाच कपडे मी ठेवून देते. तर थोडेसेच होते, बिलकुल असे दहा पर्सेंट ते वाळायचे होते. तीन वाजता कपडे आणलेले, एखादी अर्ध्या तासात फॅनच्या खाली पूर्णपणे ते सोकून घेतले. फक्त माझी लॅगिंग्स वगैरे थोडंसं एखादी जाड पॅन्ट जो मुलांचा असतो ते वाळायचे होते, पण बाकी सगळे ए टू झेड कपडे जे आहेत ते वाळलेले होते. आणि मग म्हटलं तोरणं लटकवून ठेवण्यात काही अर्थ नाही आहे, काढून सगळे व्यवस्थित जिथल्या तिथे ठेवले. त्यानंतर आली आपल्या किचनमध्ये. तर किचनमध्ये बघू शकता जे भांडे आहे ना सकाळपासूनचे ते तसेच आहे टोपल्यामध्ये, सोकत राहते म्हणून मग टोपल्यातच ठेवलेले बरे, कारण सोकलेले भांडे जर लावले ना तर आपली रॅकसुद्धा व्यवस्थित राहते, कॉक्रोच झुरळ ह्या गोष्टी होत नाही. कधीही ओले भांडे लावण्यापेक्षा ना कधी पण वाळू द्यायचे आणि त्यानंतरच लावायचे. भले तो पसारा दिसत असेल दिसू द्या, किचनमध्ये काही आपले कामं झाल्यावर कोणी बघायला येत नाही. एका साईडला टोपल्यामध्ये छान राहते. तर मी सुद्धा तशीच करते. कोरडे जेव्हा कपडे कपडे म्हणते सॉरी भांडे जेव्हा कोरडे होते तेव्हाच ते मी पूर्णपणे लावते, तोपर्यंत लावतच नाही. कुठं जरी जायचं असेल गावाला तरच लावते, कारण मग ते टोपल्यात ठेवून उंदीर वगैरे खराब करते म्हणून. त्यानंतर ना दोन चार भांडे होते ते घासले, पाणी भरलं पिण्याचं म्हणजे स्वयंपाकाचं, आणि नंतर निघाली थोडीशी फेरफटका मारायसाठी. आणि आजचा हा जो ब्लॉग आहे ना तो मी इथेच थांबवते. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.